हरे कृष्णा. आज आपण श्रीमद भागवतामधला एक श्लोक पाहणार आहोत. नववा स्कंद, 19वा अध्याय आणि 13वा श्लोक आहे. यत् पृथिव्यां व्रीहियवं हिरण्यं पशवः स्त्रियः न दुह्यन्ति मनःप्रीतिं पुंसः काम हतस्य ते. म्हणजे या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की माणसाच्या ज्या इच्छा असतात ना, मनामधील ज्या इच्छा असतात त्या कितीही जरी माणसाला आयुष्यामध्ये मिळालं तरी पण ते कधीच संतुष्ट होऊ शकत नाहीत. जरी पण धान्य भरपूर असेल, धन वगैरे भरपूर असेल आणि सोन्याबद्दल सांगितलं आहे, सोनं जर भरपूर असेल, ॲनिमल्स प्राणी वगैरे जे पाळतात ते प्राणी पण भरपूर आहेत, तरी पण तो संतुष्ट होऊ शकत नाही. जर तो आत्मसंतुष्ट नसेल, म्हणजे आतमधून जर तो समाधानी नसेल, तर एवढं सगळं असूनसुद्धाही तो समाधानी होऊ शकत नाही. तर खरं समाधानी कशाने होऊ शकतो? तर ह्या श्लोकामध्ये सांगितलं आहे, भक्तिं पराम भगवती प्रतिलभ्य काम हृद्रोगम आश्व अपहिनोती अचिरेन धीर. भागवतामध्ये सांगितलं आहे 10:33-39मध्ये की एखादा जर भगवंताची भक्ती करेल तर हे जे मनामधील ज्या इच्छा आहेत त्याला हृदरोग म्हटलेला आहे, म्हणजे हा हृदयाला झालेला रोग आहे. तर हा रोग कसा जाऊ शकतो? जर एखादा भगवंताचा भक्त झाला, भगवंताची भक्ती करायला चालू केली, तर ह्या रोगापासून तो म्हणजे रोग त्याच्यापासून दूर जाऊ शकतो. नाहीतर भगवंताच्या भक्तीशिवाय दुसरा मार्ग नाही आहे. आणि म्हणजे एखाद्याचं मन कधीही संतुष्ट होऊ शकत नाही. सगळं जरी त्याच्या आयुष्यामध्ये असेल तरी पण तो कधीच समाधानी आणि संतुष्ट होऊ शकत नाही. त्यामुळं एक खूप महत्त्वाचा पॉईंट आपल्याला लक्षात ठेवला पाहिजे, तो म्हणजे आपण समाधानी असलं पाहिजे आणि त्याचबरोबर आपण आध्यात्मिक प्रॅक्टिसेस फॉलो केले पाहिजे, जेणेकरून आपण आपल्या आंतरिक सुखाचा शोध हळूहळू आपल्याला होईल आणि आपण ते सुख बाहेर शोधण्याचा प्रयत्न करणे थांबवू. हरे कृष्णा. धन्यवाद.